90% एक्सपोर्ट व्हायलाच पाहिजे.
जबरदस्त अशी केळी बसवलेली आहे त्यांनी पहिल्याच वर्षी. म्हणजे आज तागायतपर्यंत तरी ते असं कुणाचं घडलेलंच नाही की तेच आम्ही Hindavi Nursery मार्फत केलेलं आहे.
नाही.
एकरी 10 लाख रुपये त्यांच्या खिशात असल्यासारखे आहेत.
30 प्लस, 30 32 प्लस.
30 प्लस किलोचं 10च महिन्यात केळी त्यांनी ह्या क्वालिटीची आणलेली. आणि दोघे नवीन असताना एवढे चांगल्या पद्धतीची केळी आम्ही आणलेली. असा विक्रमी म्हणजे इतिहासात तुमच्यात पहिल्यांदाच घडले की. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहोत तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, थिटे सांगवी या गावामध्ये. तर इथे येण्याचं कारण म्हणजे जानेवारी 2025मध्ये आपण केळीचे रोपं यांना दिले होती. तर केळीची लागण आपण जानेवारी 2025ला केलेली होती. तर आता तुम्ही केळीची साईज पाहू शकताय, फणीची साईज पाहू शकताय. जवळजवळ 15 ते 20 दिवसात केळी हार्वेस्टिंगला येईल.
हार्वेस्टिंगला.
तर आपल्यासोबत शेतकरी मित्र पण आहेत, तर त्यांचं पण आपण थोडक्यात रिव्ह्यू घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बांधवांना तुमची थोडक्यात ओळख करून द्या.
मी वाळके अरविंद उद्धव, थिटे सांगवी, तालुका श्रीगोंदा.
तुम्ही केळी लागवण केली, केळीचं ह्याच्या अगोदर कुणी तुम्हाला गायडन्स केलं होतं की कुठं पाहिलं होतं की पाहुण्यात पुढे बाग होती?
नाही, याच्या आधी आम्ही फक्त केळी पाहिली होती, पाहुण्यात नाही. आम्ही पहिल्यांदा सुरुवात आहे नवीन, ती म्हणजे Hindavi Nursery मार्फत ही मार्गदर्शन.
ओके ओके. तुम्हाला म्हणजे आमच्या थ्रूच पहिल्यांदाच मार्गदर्शन भेटलं.
हा, तुमच्या थ्रूच ते.
तर केळी आपण त्यांना रोपं दिल्यानंतर पहिल्या 30 दिवसात तुम्ही म्हणजे रोपांची कोणती काळजी घेतली? तर मग आळवणी आला असेल किंवा मग रोपं जळू नये.
हा, मग त्याची आळवणी एक 7-8 दिवसात पाणी त्याला लिमिटमध्ये द्यायचं व जादा पाणी होऊन नाही द्यायचं.
आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या
आणि ह्युमिक ते सोडलेले 19-19 बायोझाईम.
Okay okay. आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा एक न्यूनगंड असतो की केळीसाठी भरपूर सारं पाणी लागतं, तर खरोखरच बुवा पाण्याची एवढी गरज आहे का?
नाही नाही, वेन झाल्याच्या नंतर पाणी लागतं, आधी लागतं पण प्रमाणात लय असं काही जास्त पाणी नाही लागत टिबत.
साधारण वेन केळीचं किती दिवसानंतर, रोप लावल्यानंतर किती दिवसानंतर तयार होतो वेन?
वेन आमची एक 6 महिन्यात झाली.
6 महिने, म्हणजे साधारण 180 दिवसानंतरच.
हा, 180.
म्हणजे पहिले 180 दिवस तर रोपांना काही वेन नव्हता म्हणायचा.
नाही नाही,
आणि आता तुम्ही या केळीचा बुंदा पाहिलाय तर अतिशय मजबूत असा बुंदा आहे. ह्याच्यासाठी स्पेशल असं बुंदा स्पेशल वगैरे काय सोडलेलं आहे का? काय
बुंदा स्पेशल सोडलेलं आहे ना त्याला.
सोडलेलं आहे का?
बुंदा स्पेशल सोडलेलं आहे, पोटॅश सोडलेलं आहे. पोटॅशनीच जास्त मजबूत होत आहे.
पोटॅशियम मजबूत होता म्हणायचं. मित्रांनो, तुम्ही केळीचा बुंदा पाहू शकताय, आपल्या जवळजवळ दोन्ही हातात पण बसत नाही एवढा केळीचा बुंदा आहे. सरासरी तुम्ही जर पाहिलं तर 40 ते 45 इंच याचा बुंदा असेल ऑन अन ॲव्हरेज आतमधला. आणि ह्या बुंद्याचा आर्क म्हणजे जवळजवळ ह्याचा ज्या बुंद्यावरतीच हा गडाची साईज ठरते.
हा, बुंद्यावरतीच.
बरोबर आहे. आणि तुम्ही साधारण हा जवळजवळ किती एका एकरात किती रोपं लागली होती आपली?
आम्हाला एका एकरात 1250, 1244 रुपये बसली होती एका एकरात.
म्हणजे जवळजवळ 1250 रोपं तुमची एका एकरात साधारणपणे लागली होती.
हा, 1250 रुपये.
तर त्यातले जवळजवळ हा आपले एक्सपोर्ट क्वालिटीचे किती गट झालेले आहेत?
आता ते अजून गेलेलं नाही तुटून, पण 90% एक्सपोर्ट व्हायलाच पाहिजे.
90% एक्सपोर्टच व्हायला पाहिजे.
व्हायलाच पाहिजे.
म्हणजे मला असं समजलं की तुमच्याकडे काय,
एक 5% जास्त लय झालं 10%, 5 ते 10%च कॅरेटला माल जाईल, 90% तरी एक्सपोर्ट व्हायला.
म्हणजे मला असं समजलं की काही व्यापारी बांधव सगळं तुमच्याकडे आले होते आणि त्यांनी 25 रुपयांनी काहीतरी तुमच्याकडे खरेदीची मागणी केली, तरी पण तुम्ही त्यांना केळी दिलेली नाही.
हो हो, दिलेलं नाही अजून.
म्हणजे 25 रुपयांनी ह्यांना एक्सपोर्ट क्वालिटीची खरेदीची मागणी केली तरी पण त्यांनी दिलेली नाही. म्हणजे 25 प्लसच ह्यांच्या अपेक्षा, 25 प्लसच आहे त्यांच्या.
अपेक्षा 25 प्लसच.
तर म्हणजे ह्याच्यासाठी तुम्ही कधी ह्याची नॉलेज नव्हतं, कधी लावलेली नव्हती, पारंपरिक पीक होते, ऊस झालं, कापूस झालं, तूर झालं, खरीप पीक होते, आपले हंगामी पिकं घ्यायचे.
ऊस, कापूस, तूर हेच. हो हो हो.
तर मग प्रथमच तुम्ही या शेतात म्हणजे असं काय लागतं की शेती काळी माती लागते किंवा मुरमाड राणा जमत नाही?
तस त्याला फक्त काय चोपान माती, एखाद्या रानाला जर पाणी लागत असेल उपाळलेलं ते चालत नाही. मग तुम्ही हो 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 हा हा, काळी असून द्या, मुरमाची, पांढरी माती कशी फक्त चोपान आणि उपाळलेल्या रानात नाही लावली.
आपली चिकन माती रोजची रेग्युलर काळी चिकन माती असेल तर काय अडचण नाही. ओके, चोपन्न आणि पाळलं. तुम्ही जर आता केळी जर पाहिलं तर जबरदस्त अशी केळी बसवलेली आहे त्यांनी पहिल्याच वर्षी. आणि याच्यानंतर म्हणजे पहिल्या आपल्या शेतकऱ्याचं सर्वात महत्वाचं म्हणजे रिक्स आहे की ह्याच वर्षी आपण पाहिलं की वारा वावधन आलंय की केळी झाडं पडू शकतात, म्हणजे त्याला बांधणं आलंय, प्रत्येक गोष्टी आले, वारं सगळी कधी कधी त्यांना व्हिडिओ पण गेलेले असतात की सगळी केळीची बागच आपली सपाट झालेली आहे इथून तिथून.
हो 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 हो, पाहिलेली रिक्षा आहे.
तर म्हणजे रिक्स आहे थोडी गोष्ट, बरोबर.
मग ते रिक्षा आहे, साईडची झाड आम्ही बांधलीत ना.
म्हणजे जवळजवळ आपली बाग लागण झाल्यानंतर तिथे सांगवी गावात जवळजवळ 30-35 एकर बाग आपण
85 ते 50 एकर बागा, म्हणजे ग्रुपनीच लावलेली सगळी सोबत.
45 ते 50 ग्रुपनेच लावलेली 45-50 एकर शेती झाली. म्हणजे आज तागातपर्यंत तरी ते असं कुणाचं घडलेलंच नाही की पडलेली वारं वाजून आले, एक झाड सुद्धा आतापर्यंत पडलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, नाही नाही, अजिबात नाही, एक झाड नाही कुणाचं. हा, कुणाचंच नाही.
तर साधारणपणे ही तुम्ही लावलेली इथं आता वजन किती असेल?
हिचं वजन तरी पण 30 किलोच्या पुढंच भराय, पण प्लसच 30 म्हणजे आत्ता भरून, अजून हार्वेस्टिंगला अजून याला ह्या गडाला कमीत कमी 20 दिवस टाइम आहे.
30 किलो. अजून 20 दिवस टाइम असताना 30 प्लस किलोचं वजन आहे.
टाइम आहे 30 प्लस, 30 32 प्लस वजन भरून.
आम्ही साधारण तुम्ही पाहिलं तर 35-40 तर कुठेच नाही गेलेलं.
हो, 35-40 वजन कुठंच जात नाही,
ओके, आणि आता 25 रुपयांनी जर धरलं तरी म्हणजे आपली 35-40 टन केळी एक एक एकरात निघते.
निघायचं 40 टनच्या पुढंच निघेल.
म्हणजे आज म्हणजे ती तुम्ही शेती तुमची म्हणजे काहीच विषय नाही मित्रांनो, फक्त तीच माती आहे, पाणी पण देत आहे सगळे, फक्त गरज होती ते योग्य नियोजन आणि अचूक मार्गदर्शनाची.
योग्य. हो हो, अचूक मार्ग.
तेच आम्ही Hindavi Nursery मार्फत केलेलं आहे. आणि आज तागायत त्यांचे म्हणजे 35-40 टनामागे 10 लाख रुपये तुमच्या खिशात असल्यासारखे आहेत.
हो
एकरी 10 लाख रुपये त्यांच्या खिशात असल्यासारखे आहेत. तर बाकी तुमचे असे तुमचे खापर पंजोबा शेती करतायत, आजोबा करतायत, वडिलोपार्जित तुम्ही ही शेती जोपासताय, असा विक्रमी म्हणजे इतिहासात तुमच्यात पहिल्यांदाच घडले की एकरात 10 लाख रुपये उत्पन्न झाले, पहिल्यांदाच घडले.
हो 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 हो, पहिल्यांदाच
म्हणजे त्यांच्या आयुष्यातील म्हणजे पहिला दिवस असा असेल की त्यांच्या ह्याच शेतीत आणि ह्याच मातीत 10 लाख रुपये त्यांचं उत्पन्न झालेलं आहे.
झाले.
म्हणजे जो शेतकरी म्हणतो की शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, त्यासाठी काय सल्ला द्याल?
शेती परवडत नाही म्हणजे काय, नवीन पद्धतीनुसार नवीन तुम्ही फळबागांकडे वळाले तर शेती परवडते. आणि मार्गदर्शन योग्य पाहिजे, अचूक मार्गदर्शन.
अचूक मार्गदर्शन असेल तर शेती 100% आणि आधुनिक पद्धतीने ते केले पाहिजे.
100% परवडते. आधुनिक पद्धतीने.
फळबागा असतील त्यात केले पाहिजेत, वेगवेगळे मार्गदर्शन घेतलेलं पाहिजे. सगळ्याच गोष्टीची सांगड जर घालण्यात आली तर शेती 100% आपल्याला परवडते.
हो, परवडते.
कारण तुम्ही पाहता 9 ते 10 जानेवारी 2025 मध्येच आहे, आता आपलं ऑक्टोबरच चालू आहे.
हो, ऑक्टोबरच चालू आहे.
तर तुम्ही पाहता 10च महिन्यात केळी त्यांनी ह्या क्वालिटीची आणलेली, बरोबर आहे.
हा, 10च महिन्यात.
आणि ती पण विना अनुभवी पहिल्याच वर्षात. म्हणजे आम्ही सुद्धा केळी लागून केळीचे रोपं देण्यास पहिल्यांदा सुरुवात केली आहे. कारण फळबागा क्षेत्रात आम्ही
आम्हाला पण काय असं 1% म्हणजे 1% पण अनुभव नव्हता.
केळी फळबागा क्षेत्रात Hindavi Nursery पहिले कुठल्याच फळबागात नव्हते.
की कुठल्याच फळबागात आम्ही नव्हतो. कुठल्याच फळबागात नव्हतो. हीच आमची सुरुवात आहे पहिली.
ओके. आणि ते म्हणजे आम्ही Hindavi Nursery सुद्धा केळी क्षेत्रात पहिलंच पाऊल आहे. पहिले तुम्ही आमचे शेतकरी होते.
हो.
आम्ही दोघे नवीन असताना एवढे चांगल्या पद्धतीची केळी आम्ही आणलेली आणि ती जोपासलेली सुद्धा.
हो.
आज आम्ही 100% त्याचा 90% माल हा एक्सपोर्टलाच पाठवणार आहे आणि तो पण 25+ रेटनीच.
हो.
शेतकऱ्याचा जो न्यूनगंड असतो की विदर्भात म्हणा तिकडे चांगली केळी येते, जळगाव भागात म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्रात केळी पिकत नाही, त्याच्याबद्दल काय सांगाल शेतकरी मित्रांनो?
नाही, तसं काहीच नाही. तुम्ही जर तुम्हाला मार्गदर्शन व्यवस्थित असेल, तुमची स्वतःची शेतकऱ्याची जर तयारी असेल तर मग ही कुठलीच अडचण येत नाही, कुठंही तुम्ही पीक घेऊ शकता.
बरोबर, कारण आपल्यासोबत लाईव्ह एक्झाम्पल आहे, स्वतः शेतकरी आहेत.
हो.
तुम्ही पाहता आता पण ते केळीच्या बागातच काम करत आहेत, त्यांचं घर पण इथंच जवळ आहे आणि 24 तास ते बागातच असतात.
हो.
आणि शेतकऱ्याचा एक न्यूनगंड असतो की नाही बा फळबागासाठी खूप कष्ट आहेत, त्याला फवारणी आली असेल, त्याला बाकीचे औषधं आले असतील, म्हणजे कधी कधी रिक्स आली, पण असं काय असतं की भरपूर सारेच कष्टच घ्यावं लागते.
नाही नाही, भरपूर कष्ट नाही, फक्त ते काही ठराविक वेळेत ज्या त्या वेळेला व्यवस्थित फक्त टायमिंग.
मला तर वाटतं तुम्ही जे रेग्युलर पीक घेताय, कांदा झाला, कापूस झाला, त्याच्या कितीतरी पटीने कमी कष्ट प्लस कितीतरी पटीने जास्त उत्पन्न आहे.
हा, कमी कष्ट, हा उत्पन्न जास्त, कष्ट कमी.
हा, पण ते फक्त आपल्याला एक मार्गदर्शन नसल्यामुळं.
मार्गदर्शन.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.